महाशिवरात्र नरसिंहवाडी येथे खरेदी. <laughs> गजरा गजरा घालताना पण लाजतोय नवरा चक्क.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर महाशिवरात्रीचा व्लॉग आहे हा. सुरुवात ही साबुदाणा खिचडीपासून करते. प्रितिशला माझ्या साबुदाणा खिचडी खूप आवडते, तर त्याने जशी सांगितली की मला पातळ बटाटा घालून फ्राय केलेली छान मोकळी अशी खिचडी हवी आहे, तर मी तशी खिचडी बनवते आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं थोडंसं महाशिवरात्रीचं रुटीन दाखवणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघत राहा. पहिल्यांदाच प्रितिशने उपवास केला आहे, तर मग मी त्याला शिकवत होते इकडे की नैवेद्य कसा दाखवायचा देवाला, तर तो दाखवतो इकडे, बघू शकता. जर का तुम्हाला बॅकग्राऊंडला काही वेगळा आवाज येत असेल तर प्लीज सॉरी, कारण माझ्या वरच्या फ्लॅटमध्ये काम चालू आहे आणि व्हॉइस ओव्हर करताना ते कॅप्चर होतं, अगदी मायनर मायनर गोष्टीसुद्धा. तर इथे बघू शकता छान असा त्याने नैवेद्य दाखवलेला आहे, पण माहिती नाही आहे की हा दिवसभर उपवास याचा टिकतोय की नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आहो जस्टच ऑफिसमधून आले आहेत आणि तुम्ही पाहताय चक्क चक्क वुमन्स डेचं फूल आलेलं आहे माझ्यासाठी, आणि म्हणूनच मी व्लॉगिंगला सुरुवात करतेय, <laughs> व्हिडिओ व्हिडिओ बनवतीये. बनवणार नव्हते ॲक्च्युली मी. आणि
हॅपी वुमन्स डे.
लाजळू नवरा, तर मैत्रिणींना बरोबर तुम्ही ओळखलंय, खरंच लाजळूच आहे नवरा माझा. <laughs> आणि thank you thank you thank you thank you. आणि माझ्या मै माझ्या मैत्रिणींना माझ्या मैत्रिणींना शुभेच्छा तरी ॲटलिस्ट, शुभेच्छा तरी ॲटलिस्ट
अरे अरे तुम्हा सर्वांना महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
महिला दिनाच्या, वुमन्स डेच्या.
महिला दिनाच्या. महिलांचा दिवस तर रोजच असतो.
माझ्या घरी तर असतो मैत्रिणींनो, आणि तुमच्याही घरी असणारच आहे. ओ वा, तर असं आहे की आमच्याकडे एक रूल आहे, जेव्हा केव्हा मी साडी नेसेन तेव्हा आहोंनी गजरा आणायचाच. तर मी सांगितलं होतं, हां ठीक आहे ना, मी आहोंना ऑलरेडी सांगितलं होतं की मी साडी नेसतीये व्हाईट कलरची आणि आपल्याला शंकराला जायचं आहे.
अगं पण ते तसला गजरा मिळत नाही ना आपल्याकडे.
अर्थातच गर्दी असणार आहे सगळीकडे, पण तरीसुद्धा जायचं आहे.
कुठल्या?
आणि माझ्या एका मैत्रिणी मैत्रिणीकडे सुद्धा जायचं आहे. तिच्याकडे मी व्लॉगिंग नाही करणार आहे कारण ती कम्फर्टेबल नाही आहे, पिढीकडे जायचं आहे.
ठीक आहे, चलो.
<laughs> आणि देवाला ॲक्च्युली मंदिरासाठी मी काल जेव्हा व्लॉगमध्ये सांगितलं की मंदिराला हार असतो सणांना वगैरे, पण तो हार घ्यायला मी गेले नव्हते. अहो येता आहेत तर म्हटलं पेट्रोल बचत, येता येता देवासाठी हार घेऊन या. तर तिथं गेल्यानंतर त्यांना सुचलं असेल मे बी की गजरा घ्यावा, पण रूल पण आहे आमच्याकडे, तरच पुरणपोळी मिळते प्रत्येक सणाला. उद्या पुरणपोळी, आज गजरा तर उद्या पुरणपोळी. चला मग आता गजरा तुम्ही मारणार आहात का मीच घालायचा आहे?
उपवास आहे आज, फ्रेश होणार.
नाही नाही आत्ताच घाला.
याला पिन लागेल ना?
हम्म.
हां, <laughs> गजरा गजरा घालताना पण लाजतोय नवरा चक्क. अहो लग्नाला सतरा वर्ष आणि त्या अगोदरचे किती वर्ष? आ हा, पिन पिन घेऊन या, पिन घेऊन यावी लागेल.
पिन नाही आहे ना?
लग्नाची सतरा वर्ष आणि त्याच्या अगोदरची सात वर्ष, म्हणजे आमच्या रिलेशनला म्हणजे आमच्या नात्याला किती वर्ष कंप्लीट झालेत? अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चो चक्क चोवीस वर्ष. अरे हां, मोजायचं काय आहे, दोन हजारपासून आम्ही एकमेकांना ओळखतो, एकमेकांच्या लाईफमध्ये आहोत. तर चला गजरा माळून घेते. आणि देवाला ना अभिषेक केलेला नाही आहे मी, करायचा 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 म्हटलं पण राहून गेला. आणि नंतर विचार केला जाऊ दे आता आहोंना सोबत घेऊनच अभिषेक करावा, रुद्राक्ष आणि जी काही आपली पिंड असते त्याला, आणि फुलं बेल वाह वाहून थोडासा मी ग्रंथ वाचणार आणि हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते आणि नंतर मग बाहेर निघणार आहोत आम्ही. चला, छान असा असा कडक उपवास झाला आहे आज आमचा. ऑन कॅमेरा आज आहोंकडून गजरा आहे, आणलाच होता तर म्हटलं लावा. Women's day celebration आणि महाशिवरात्र जोरदार सुरू आहे. <laughs> आणि हो, आहो तयार झाले आहेत आमची लव्ह स्टोरी, आमचा आत्तापर्यंतचा प्रवास शेअर करण्यासाठी. तर लवकरच तेही व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे माझे व्हिडिओ बघत राहा. आणि
लवकर येणार आहे.
आहो बोलणार आहेत.
काय काय सांगणार आहे बघ तुझं कळेलच.
सगळ्यात महत्त्वाचं बघा काय म्हणतायत, तुझं सांगणार आहे, ठीक आहे, मी तुमचं सांगणार आहे, तुम्ही माझं सांगणार आहे.
हा.
तर आम्ही आमच्या आमच्या साईडची स्टोरी शेअर करणार आहोत.
<laughs>
ते त्यांच्या साईडची करतील, मी माझ्या साईडनं करेन.
हो येस.
<laughs> तर लाजतायत बिचारे. चला, कसा दिसतोय गजरा, कसा लावलाय? मला असं ना थोडासा थोडासा पुढं घ्यायला पण खूप आवडतो, पण ओरिजिनल मोगऱ्याचे गजरेच नाही आपल्याकडे भेटत ना.
एक होतं पण खूप सुकलेलं, आणून काय फायदा मग.
बघा असा दिसतोय गजरा आणि ही अशी दिसतीये साडी. खूप पुढे गेले ना मी, ठीक आहे, बॅक कॅमेरानं दाखवते. नाही, पहिल्यांदा मी आता पूजा मांडली आहे, पूजा करून घेणार आहोत आणि आहो आणि मी दोघंही थोडंसं अभिषेक वगैरे करणार आहोत. मी एक तुम्हाला ना स्पेशल गोष्ट दाखवणार आहे पुढे. चला व्हिडिओ कंटिन्यू माझा बघत राहा. थोडासा छोटासा हे करते मी, दुधाने अभिषेक करते घरच्याच पिंडीला आणि एका रुद्राक्षाला. आणखी एक की शिवलीलामृत आहे माझ्याकडे, ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. विशेष काय आहे तेही मी दाखवते तुम्हाला.
हे शिवलीलामृत किती वर्षांपूर्वीच असेल?
दहा.
हे माझ्या जन्माच्या सालचं आहे आणि याच्यावरती लिहिलंय सरळ सरळ तेवीस दोन. आता मी साल नाही सांगणार नाही तर माझी बर्थडेट कळेल ना. महाशिवरात्र नरसिंहवाडी येथे खरेदी, हे माझ्या वडिलांनी केलेलं आहे खरेदी. आणि इथं तुम्ही बघू शकता, हे बघा, महाशिवरात्र नरसिंहवाडी येथे खरेदी, Shri Jadhav D N B A B Ed. तर माझे पप्पा हायस्कूल, मी अण्णा बोलते, तर high school teacher, retired high school teacher आहेत, ॲट पोस्ट गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तर हे इतकं जुनं पुराणं शिवलीलामृत आहे आणि हे माझ्या बहिणीकडं होतं, ते मी ढापलंय, आता माझ्याकडं आहे. आणि मला माझ्या वडिलांनी माझं नाव शुभांगी का ठेवलंय, वडिलांनी ठेवलेलं नाव आहे. तर हे वाचल्यानंतर मला कळालं, कारण यामध्ये शुभांगी या नावाचा प्रॉपर उल्लेख आहे. शुभांगी म्हणजेच लक्ष्मी. आणि या नाव, मला हे नाव ना पहिल्यांदा आवडत नव्हतं, पण जेव्हा मला कळालं की हे माझ्या वडिलांनी ठेवलेलं आहे आणि या नावाचा इतका सुंदर अर्थ आहे, तर तेव्हापासून मला ते आवडायला लागलं. तर ज्या कोणी शुभांगी नावाच्या माझ्या सबस्क्रायबर मैत्रिणी असतील तर त्यांना माहितीच असेल की आपल्या नावाचा अर्थ काय आहे. आणि जर का माहिती नसेल तर मी तुम्हाला आज इकडे सांगितलं आहे. तर मी आता हे वाचणार आहे. हां, हे सगळंच काही मी आता वाचत नाहीये, मी थोडंफार यातलं वाचणार आहे. आजपासून मी सुरुवात करेन आणि उद्या म्हणजे संपवेन हे दोन तीन दिवसात, जेवढं होईल तेवढं मी हे आज वाचणार आहे. चला मग मी वाचून घेते.
पिंड आणि रुद्राक्ष बेल आणि फुलांनी पूर्ण झाकून गेला आहे. अशा प्रकारे एक छोटीशी पूजा झालेली आहे माझी. आणि प्रितीश नाहीये पूजेला, कारण तो गेला आहे टेबल टेनिस खेळायला, अजून आलाच नाही. मी त्याला यायला लवकर सांगितलं होतं, पण हे असं असतं मुलांचं. तर आता त्याला ना खाली जाता जाता आम्ही घेणार आहोत आणि दर्शनाला जाणार आहोत. अगोदर अहो अगोदर दर्शन घ्यायचं ना, हां, तर मंदिरात जायचं, पहिलं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर मग मैत्रिणीला भेटायचं, असा प्लॅन आहे. फराळासाठी मी रताळं शिजवली आहेत. तिच्याकडेही काहीतरी खाऊ असणारच आहे, कारण तिला माहिती आहे आमचा उपवास आहे. तर चला मैत्रिणींनो, व्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा की मी आमच्या एरियातील तुम्हाला दाखवते की शंकराची पिंड कुठे आहे. म्हणजे शंकराचं मंदिर ॲक्च्युली नाही आहे ते, ते तुळजाभवानीचं मंदिर आहे, पण तिथे ना शंकराची पिंड आहे असं समजलं आहे, म्हणून मी जाणार आहे. माझ्या बाजूची जी मैत्रीण आहे कल्पना, तिनेच मला आत्ताच जस्ट सांगितलं की ती निघाली आहे, पण माझी पूजा सुरू होती म्हणून मी तिच्यासोबत गेले नाही. आणि आमचा असा प्लॅनही होता की तिकडंच जायचं आहे, तर मग जाता जाता दर्शन घेऊन जाऊया तिथलं. अदरवाईज मी प्लॅन केलं होतं की माझ्या जुन्या एरियामध्ये मी जिथे राहायची ना तिकडे चरोलीला एक खूप सुंदर गणेशाचं मंदिर आहे, सॉरी शंकराचं मंदिर आहे, वाघेश्वर मंदिर, माहिती असेल बऱ्याच जणींना. तर तिथे जायचा आजचा माझा विचार होता, पहाटेच उठून लवकर जायचं वगैरे, पण मला नाही जमलं. एक दोघींना मी फोनही केला होता रात्री, पण काही प्लॅन झालाच नाही, कोणालाच वेळ नव्हता इतक्या पहाटे. पण म्हटलं ठीक आहे, रात्री जाऊ.
आमच्या एरियातील ना तुळजाभवानी मंदिरामध्येच शंकराच्या पिंडीची सोय केली आहे. मी तुम्हाला बोलले, अंधारात प्रितीश बिलकुलच दिसत नाहीये. आणि आम्ही आता तिकडे आलो आहोत दर्शनासाठी आणि त्यानंतर मग मैत्रिणीला भेटायला जाणार आहोत. तर प्रितीशची ना इतकी घाई चालू आहे म्हणून मी व्लॉग चालू केला. त्याला असं वाटतं की आता देवदर्शनाने ना उपवास संपणार आहे, तर असं नसतं प्रितीश बाळा.
मला वाटलं सम
उद्या सकाळी पुरणपोळी खाऊन उपवास सोडायचा असतो. पहिल्यांदाच त्याने हा असा उपवास केलाय. तर चला कंटिन्यू बघत राहा व्लॉग, मी तुम्हाला दाखवते की कसा आहे आमच्या इथला शिवशंभो. तुळजाभवानीचे मंदिर असं आहे बघ, तुळजाभवानी मंदिर, बोराडे मळा, बोराडेवाडी, मोशी. आम्ही घरापासून निघाल्यास पाच मिनिटाच्या आतमध्ये हे आहे सगळं आणि प्रॉपर शेतात आहे, सुंदर आहे फार. हा माणूस असा का बसलाय? ओके, मोबाईल घेऊन बसलाय. वा वा वा, बिलकुल गर्दी नाहीये.
तिकडं जायचं नाहीये ना?
ठरल्याप्रमाणे छान दर्शन झालं आमचं, मस्त बरं वाटलं. पूजा झाली, दर्शन झालं, वुमन्स डे सेलिब्रेट झाला. तुला माहितीये का प्रितीश, पप्पाने माझ्यासाठी गुलाबाचं फूल आणलं, गजरा आणला आणि तो अंधारात जो बसलाय ना माकड, शूट कर म्हटलं त्याला जरा मंदिरामध्ये, तर बिलकुल शूट नाही केलं.
थोडस चुकलं,
हा, हे असं आहे.
थोडस चुकलं.
चलो, सस्पेन्स. आम्ही कोणाकडे आलोय सांगणार नाहीये, बट आम्ही आलोय. जीवात जीव आलाय प्रितीशच्या.
आता थोडं बरं वाटतंय.
पडत होता पार्किंगमध्ये. एक दिवस उपवास, तेही खिचडी खाऊन, दही खाऊन, केळीचे चिप्स खातोय आम्ही. घरी गेल्यानंतर अजून देते तुला खिचडी. फायनली प्रितीशचा उपवास मोडलेला आहे.
आमच्या घरी मागवलं
सोडत आहे तो उपवास, मोडलेला नाही म्हणता येत, सोडत आहे तो उपवास.
तुझा
खूप झालं म्हणतोय आता मम्मी, बस झालं. चीज बिस्किट आणि भेळ खातोय. मग आता घरी गेल्यानंतर साबुदाणा खिचडी तुला नाही मिळणार.
हा हा, बाहेर ना काय
दुसरा काय तर बाहेर नाही घेऊन जाऊ. रोल, व्हेज रोल.
नसतं रे असतं, नसतं खायचं हे.
आज नसतं खायचं बाळा,
मग तो तुटला की पण
तुटला नाही, सोडलास तू, आता खा व्यवस्थित.
तू घरी गेला थोडस खिचडी
व्यवस्थित सांग.
इकडे काय चर्चा चालू आहे बघा.
खाऊ शकतो.
काय
सोसायटी मधल्या बॅडमिंटन टुर्नामेंटची वुमेन्सची विनर फिक्स फिक्स तूच
मी का मी तुला अजिबात लाज नाही वाटत? हं?
सेमी फायनल पर्यंत जाशील तर शिकायला लागले आता तू.
नक्की बर. मैत्रिणींनो, हा काय बोलतोय की मी ना एक चार ते पाच दिवस झालं बॅडमिंटन खेळायला जातीये. माझा मोटो काय आहे की वेट कमी करणं, पण चार दिवसाची माझी प्रगती बघून प्रितीश म्हणतोय की मी आता सेमी फायनल पर्यंत तरी सोसायटीच्या गेममध्ये जाऊ शकते. आणि आम्ही आत्ताच आलो आहोत, जवळपास दहा वाजले यायला. आणि प्रितीशने उपवास सोडला, पाहिलं तुम्ही. तर आहोंचं काहीतरी किचनमध्ये सुरू आहे. काय करताय आहो?
रताळे धुवून घेतो.
रताळ शिजवलेली तर कशाला धुताय पुन्हा, धुवून शिजायला घालायची असतात. तर आहोंनीच घातली होती शिजायला, माझी पूजा सुरू होती म्हणून.
तेवढं माहिती आहे की मला.
सुगरणीचं काहीतरी चालू आहे. चला मग रात्रीचा फराळ करून घ्यायचा. आणि आता आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. उद्या भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. चला बाय.